माझं सोलापूर न्यूज चॅनल.
सोलापूर जिल्हा परिषदेच्या वतीने आयोजित कर्मचारी क्रीडा स्पर्धेमध्ये सोलापूर जिल्ह्यातील सर्व अकरा तालुके व मुख्यालय येथे कार्यरत असणारे सर्व जिल्हा परिषद कर्मचारी आपल्या नित्य दैनंदिन कामकाजातून व ताणतणावातून मुक्त होण्यासाठी या स्पर्धेमध्ये अत्यंत उत्साहाने सहभागी झाले होते. या स्पर्धेसाठी उद्घाटन समारंभ संचालन समितीचे प्रमुख गणेश पवार सर व सचिव मल्हार बनसोडे व जय जवान शाळेचे क्रीडा शिक्षक त्यांनी खूपच आकर्षक अशा प्रकारचे संचलन करून पदाधिकाऱ्यांना मानवंदना दिली. जवळपास या स्पर्धेत अठराशे खेळाडूंनी सहभाग नोंदवला आहे. यावेळी अकरा तालुके व मुख्यालय सर्व कर्मचाऱ्यांनी अत्यंत सुंदर व रंगीबेरंगी क्रीडा पोशाखांमध्ये ध्वजारोहण व मानवंदना संचलन केले. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते क्रीडा ध्वज फडकावण्यात आला व क्रीडा ज्योतीचे उद्घाटन करून श्री गणेश पवार तालुका क्रीडा अधिकारी यांनी सर्व उपस्थित कर्मचारी खेळाडूंना क्रीडा शपथ दिली. यानंतर kho kho, kabaddi, throwball, volleyball, cricket या सर्व स्पर्धांना जल्लोषात सुरुवात झाली. खो खोच्या स्पर्धेमध्ये पुरुष गटात पहिला सामना पंढरपूर विरुद्ध मंगळवेढा या संघामध्ये झाला. पंढरपूर संघाने मंगळवेढा संघावर विजय मिळवला. बार्शी सांगोला यांच्या दरम्यान झालेल्या स्पर्धेत सांगोल्याने बार्शी संघावर विजय मिळवला. वाडी विरुद्ध मुख्यालय या सामन्यामध्ये कुर्डुवाडी संघाने मुख्यालयावर विजय मिळवला. अत्यंत चुरशीचा झालेल्या अक्कलकोट विरुद्ध माळशिरस या सामन्यात अक्कलकोट संघाने माळशिरस संघावर डावाने विजय मिळवला. उद्या उपांत्य व अंतिम सामने होतील. खो खो महिलांच्या स्पर्धेमध्ये अक्कलकोट विरुद्ध सांगोला संघाने एकतर्फी विजय मिळवला. पंढरपूर विरुद्ध मंगळवेढा यांच्यात झालेल्या सामन्यात पंढरपूर संघाने विजय मिळवला. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी या स्पर्धेचे पंचप्रमुख प्राध्यापक राजू प्याटी सर, सामना नियंत्रण अधिकारी गणेश पवार सर, संतोष जाधव सर, मैदान समन्वयक सुरेश भोसले, फैज अहमद बेगमपुरे, तुकाराम शेंडगे, बी डी राठोड, सचिन घोडके, संतोष खेंडे, पंचप्रमुख गोकुळ कांबळे, एल एस जाधव, श्रीनिवास कामूर्ती, दत्तात्रय पाटील, मोहसिन शेख, गणेश कुडले, शिवाजी वसपटे, शहानवाज मुल्ला, पुंडलिक कलखामकर, हिरा पवार, रवी चव्हाण, नरेंद्र अकेले व गजेंद्र कुमठेकर यांनी विशेष प्रयत्न केले.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.